सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
राज्यामध्ये येत्या काही दिवसात विधानसभा निवडणुकांची घोषणा होणार असून सर्व पक्षांनी जोरदार तयारी सुरू केली आहे. शिवसेना, भाजपा, राष्ट्रवादी काँग्रेस, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या नेत्यांचे दौरेही वाढले आहेत. दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांचा मूर्तिजापूर दौरा येत्या एकोणवीस ऑगस्ट रोजी पक्का झालाय. यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाचे प्रदेश संघटन सचिव सम्राट डोंगरदिवे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या कार्यकर्त्यांकडून मोठी जय्यत तयारी सुरू आहे. आगामी विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगानं राजकीय नेत्यांचे दौरे मोठ्या प्रमाणात सुरू असून प्रत्येक राजकीय पक्ष हा वेगवेगळ्या शक्कल लढवून आपल्या नेत्यांच्या सभा घेत आहे. येत्या एकोणवीस ऑगस्ट रोजी अकोला जिल्ह्यातील मूर्तिजापूर येथे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील हे रक्षाबंधन निमित्त राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे प्रदेश संघटन सचिव सम्राट डोंगरदिवे यांच्या वतीने महिलांसाठी आयोजित राष्ट्रवादी सुरक्षा कवच अर्थात "भाऊ येतोय भेटीला" कार्यक्रमामध्ये उपस्थित राहणार आहे. यावेळी प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्यासह माजी गृहमंत्री अनिल देशमुख, महिला प्रदेशाध्यक्ष सौ रोहिणीताई खडसे, युवक प्रदेशाध्यक्ष मेहबूब शेख, जिल्हा परिषद सदस्या सौ सुमनताई गावंडे यांच्यासह अनेक नेत्यांची उपस्थिती असणार आहे. त्यांच्या या दौऱ्याची मूर्तिजापूर येथील जिल्हा परिषद हायस्कूल क्रीडांगण, लाल शाळा, छत्रपती शिवाजीनगर येथे जय्यत तयारी सुरू आहे. जयंत पाटील यांच्या सभेसाठी उभारण्यात येत असलेल्या भव्य दिव्य मंडपाचं यावेळी रीतसर पूजन करून नारळ फोडण्यात आले. या कार्यक्रमासाठी राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रवक्त्या तेजस्वीताई बारबद्दे, प्रदेश संघटन सचिव सम्राट डोंगरदिवे, शहराध्यक्ष रामभाऊ कोरडे, माजी उपनगराध्यक्ष सुनील पवार, प्रशांत वानखडे, निखिल ठाकरे आदी कार्यकर्ते उपस्थित होते.
साहेबांसोबत शेतकरी संघटनेमध्ये काम केलेला कार्यकर्ता आहे आणि एवढ्या दिवसानंतर काम केल्यावर मला या सगळ्या गोष्टीचा अनुभव आहे आणि शेतकऱ्याचे ज्या काही दुखणं आहेत, शेतकऱ्यांच्या ज्या काही अडचणी आहेत, आजही शेतकऱ्यांना शेतामधून शे- स्वतःचा माल जो आहे शेतमाल तो घरी आणताना खूप अडचण जाते आहे. अनेक शेतकऱ्यांच्या शेतामध्ये माल सडतो आहे, त्यांना शेतीमाल विकण्यासाठी त्याला शेतीमालाला भाव मिळवून देणे किंवा शेतीपूरक उद्योगधंदे या ठिकाणी उभे करून त्यांच्या लेकराच्या हाताला काम कसं देता येईल यासाठी माझा प्रयत्न आहे.
नवयुवक आहेत यांच्या रोजगारासंदर्भात आपण काय <clears throat> युक्तीमध्ये काय करू शकाल?
त्या मूर्तिजापूर विधानसभा क्षेत्रामध्ये एम I D C आहे. एम I D सीमध्ये मोठ्या प्रमाणात उद्योग कसे उभे करता येईल व शैक्षणिक हब कसा निर्माण करता येईल त्यासाठी माझा प्रयत्न राहणार आहे. त्यानंतर या ठिकाणी अकॅडमीज उभ्या करून आपण ज्या प स्पर्धा परीक्षा आहेत त्याची पूर्वपरीक्षा असेल किंवा ग्राउंडसाठी जे काही अकॅडमी लागते ती उभी करणे व इथल्या तरुणांच्या हाताला काम मिळवण्यासाठी उद्योगधंदे उभे करणे हा माझा या ठिकाणी उद्देश आहे.
हो.
आगामी एकोणीस तारखेला अ, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे अ, प्रदेशाध्यक्ष माननीय जयंत पाटील यांचा मूर्तिजापूर इथे आगमन होणार आहे. तुमचं काय पार्श्वभूमी असणार आहे?
एकोणवीस तारखेला राखी पौर्णिमेचा उत्सव आहे आणि भाऊ येतोय भेटीला हा कन्सेप्ट घेत आमचे सहकारी बंधू सम्राटदादा डोंगरदिवे यांनी हा कार्यक्रम आयोजित केला आहे. आमचे पक्षाचे प्रांताध्यक्ष माजी मंत्री जयंत पाटील साहेब आणि माजी मंत्री अनिलबाबू देशमुख दोघेही जण या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. सम्राटदादांच्या या संकल्पनेतून एक बहिणींसाठी भेट या दिवशी आयोजित केली आहे. बहिणींना विमा काढून देण्याची एक मोठी भेट ते देतात आहे. लाडकी बहीण ही जी योजना राज्यात राबवली जाते आहे सरकारकडून, ही योजना बऱ्यापैकी फसवी आहे असं समोर येतं आणि या योजनेच्या समोर एकदम कॉन्क्रीट, एकदम ओरिजिनल असं बहिणींसाठी काहीतरी भेट देण्याचं नियोजन इथे सम्राटदादांनी केलेलं आहे. आम्ही पक्षातर्फे या त्यांच्या गोष्टीचं मनापासून कौतुक करतो आणि त्यांच्यासोबत आम्ही कायम आहोत. त्यांचे सहकारी म्हणून आम्ही कायम त्यांना सहकार्य करू अशी भावना इथे व्यक्त करतो.
अ, लाडकी बहीण योजना ही जी शासनातर्फे सुरू करण्यात आली आहे, अ, बहुतांश ठिकाणी बोललं जात आहे की ही फक्त अ, विधानसभेपुरतीच आहे. काय सांगाल याच्यावर?
हो, ही बिलकुल विधानसभा दोन महिन्यानंतर ही योजना कुठे जाईल, कारण सरकारच्या तिजोरीत पैसा किती आहे हे अर्थमंत्र्यांना चांगलं माहिती आहे. त्यामुळे तो पैसा किती राहणार आहे, काय होणार आहे, किती फसवा आहे हे त्यांना माहिती आहे. बहिणींनी या आमिषाला बळी पडू नये असं मला वाटतं. बहिणींनी या पंधराशे रुपयाच्या आमिषाला बळी पडण्यापेक्षा भविष्यात आपल्या आणि आपल्या मुलांच्या भविष्यासाठी जे काही योग्य आहे ते निर्णय घ्यावे. आणि महाराष्ट्रातल्या बहिणी सुज्ञ आहेत, महाराष्ट्रातल्या महिला फार सुज्ञ आहेत, त्या अशा फसव्या योजनांना कधी बळी पडणार नाही.
जागर जनस्थानसाठी कॅमेरामन श्याम वाळस्करसह प्रतीक कुरेकर, अकोला.